नमस्कार, मी Satish shewalkar आणि आपण बघत आहात वेद न्यूज. आपण सध्या आलेलो आहोत पुसद तालुक्यातील पाथरवाडी या गावामध्ये आणि वर्धा नांदेड हे रेल्वेचं काम मागे काही दिवसापासून आपण बघत होतो की अत्यंत कासवाच्या गतीने चालू होतं, पण आता त्या कामाने गती घेतलेली आहे. पूर्ण टप्पा हा वर्धा ते नांदेड हा दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा टप्पा आहे आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी याचे लोकार्पण सोहळा, पहिला टप्पा कळंबपर्यंत याचा लोकार्पण सोहळा हा पार पाडला होता. आणि आपण आता सध्या या ठिकाणी काही बोगदे सुद्धा उंबरखेडचा जो घाट आहे या ठिकाणी ज्याला इंग्लिशमध्ये ट्युनल म्हणतात ते या ठिकाणी बनवणे चालू आहे आणि त्याबद्दलचीही आपण आपल्याला हे अंतर अवघ्या साडेचार तासात कव्हर केल्या जाईल. आणि आपण हे माझ्या मागे बघू शकता की हा जो आपण या ठिकाणी ग्राउंड लेवलला आहोत आणि पूर्णपणे ते माझ्या मागे जे बघत आहात आपण त्या ठिकाणी बोगदा होणार आहेत आणि त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे आणि काम कुठपर्यंत होत आहे आणि रेल्वे चालू व्हायला आणि पुसदकरांना कधी या गोष्टीची रेल्वेत बसण्याची संधी मिळणार आहे तर आपण हे जाणून घेऊ. इथं काही जर का पदाधिकारी असेल तर त्यांनाही आपण याबाबत प्रश्न विचारू. आपण बघत राहा वेद न्यूज. आपण आता जिथे हे बोगद्याचं काम चालू आहे या ठिकाणी आलेलो आहोत आणि खरंच कामाचा आता स्पीड वाढताना आपल्याला दिसत आहे. लवकरच जो वर्धा नांदेडचं रेल्वेचं काम आहे याला गती लागलेली आहे आणि या ठिकाणी हा जो बोगदा निर्माण होत आहे यामधून रेल्वे जाऊन समोर पोफाळीपर्यंत समोरूनही या बोगद्याचे काम चालू आहे आणि इथं आपण काही इथले जे आहेत त्यांना प्रश्नही विचारू. रामभाऊ जवळ आहे. दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अच्छा, कोणतं गाव आपलं?
आम्ही हर्षीवरून आलो.
हर्षीचे आहात का? अच्छा, इथं कर्मचारी वगैरे आहात का?
नाही नाही, आम्ही नेमका बोगदा रेल्वेचं काम चालू आहे त्याच्यासाठी आम्ही पाहण्यासाठी आलो.
हा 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 बरं बरं. काय वाटते, काम होत आहे फास्ट?
काम एकदम फास्ट होत आहे आणि एवढे दिवसाच्या लांब प्रतीक्षेनंतर आता मोदी साहेबांच्या नेतृत्वात हे जे डबल इंजिनचे सरकार म्हणते त्या सरकारच्या अथक परिश्रमाने आणि स्पीडमुळे हे काम एकदम जोरात चालू आहे.
अच्छा अच्छा. हा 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 अच्छा.
आणि एवढे दिवसात आपण जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून फक्त ऐकत होतो किंवा आपल्याकडे रेल्वे येणार, रेल्वे येणार, रेल्वे येणार, अनेक दिवसाची उत्सुकता आता कुठेतरी त्या आशेला किरण भेटला असं वाटते.
हा हा.
आणि या मोदी साहेब मोदी साहेबांच्या नेतृत्वात एकदम फास्ट अशा डबल इंजिनच्या सरकारच्या फास्ट वेगाने आपल्याला लवकरच ते रेल्वेत बसायची इच्छा पण पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं.
हा. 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 अच्छा, वाट बघत आहात का पुसदकर रेल्वेत बसायसाठी?
बिलकुल बिलकुल, आम्ही तर बघतच आहोत.
अच्छा.
खूप आज वीस वर्षापासून मामाच्या गावाला रेल्वेत बसून जायची इच्छा होती, ती आता लवकरच पूर्ण होईल असं आम्हाला वाटते.
हो. बर बर. हे आपण बघत आहात माझ्या मागे या ठिकाणी हे कार्य सुरू आहे आणि याचा मागील भाग या ठिकाणी या ठिकाणी ट्युनलचं काम होत आहे. थोडंसं झूम करून समोर जाऊन कव्हर करा बरं. हे आपण बघत आहात कशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे आणि आता सध्या सकाळी सहा वाजल्यापासून हे वर्कर लोक या ठिकाणी कामाला येतात आणि खरोखरच मी मगाशी म्हणलो तसं आधी कासवाच्या गतीनं होतं, कारण दोन हजार नऊ ला या कामाची मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार सोळा रोजी हे प्रगतीपथावर काम घेण्यात आलं होतं आणि सगळ्याच बाजूने आपण वर्धा या ठिकाणीही आपली भेट आहे, त्या ठिकाणचीही आम्हाला आपल्याला फोटो व्हिडिओ आम्ही आपल्या वेद न्यूजवर कव्हर करून दाखवू. हे आपण बघू शकता अशा प्रकारे काम चालू आहे आणि नवनवीन अपडेटसाठी वेद न्यूजला आपण फॉलो केलं नसेल तर नक्कीच फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. ओके, इथले काही कर्मचारी आहेत, आपण त्यांनाही प्रश्न विचारू. आ, का दादा कुठले आपण?
मी नागवाडीचा.
अच्छा अच्छा अच्छा. इथं काय मजुरी आहात का?
नाही, महिना आहे.
महिना आहे का? काय महिना मिळते?
आम्हाला ट्वेंटी थ्री.
ट्वेंटी थ्री, तेवीस हजार रुपये महिना.
हां हां, तेवीस हजार महिना.
अच्छा अच्छा. काम कधीपासून सुरू होते सकाळी?
सकाळी आठला चालू होते आणि संध्याकाळी आठला बंद होते, म्हणजे बारा घंटे ड्युटी आहे.
अच्छा, बारा घंटे ड्युटी.
हो.
काय काम आहे तुमच्या मागे मग?
मी मशीन ऑपरेटर, कुकलिंग ऑपरेटर, एक्सकॅव्हेटर.
काय म्हणते काम चालू आहे फास्ट रेल्वेचं?
हो, चालू आहे.
असं असं जोरात चालू आहे.
जोरात चालू आहे. हो.
अच्छा, मग आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर सध्या.
हो हो.
अच्छा अच्छा. काय वाटते कधीपर्यंत होईल, काय अंदाज सांगू शकाल का?
सर, याचा प्रोजेक्ट सर चार वर्षाचा आहे.
अच्छा, तेवढ्यात कंप्लीट होणार.
हां हां, चार वर्षामध्ये.
बरं बरं. काही हे जे पटांगण दिसत आहे समोर केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे?
सर, इथं क्रॉसिंग होणार आहे सर इथं.
अच्छा, क्रॉसिंगसाठी.
हां, क्रॉसिंग.
चालेल चालेल. हे बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी ते पूर्ण काम चालू आहे.
हा माझ्या मागे जो आहे हा इथून या ठिकाणून बोगदा तयार होणार आहे आणि हा ग्राउंड रिपोर्ट हा आपला पुसद ते अंतराहून एक सोळा सतरा अंतर पा पाथरवाडी गाव आणि याच्या समोर हा उंबरखेड मार्ग निघून नांदेड या ठिकाणी. आणि महत्त्वाचं या ठिकाणी पुसद जो हारदडा रोड आहे हा सुद्धा सिमेंटचा रोड होणार आहे, पण कधी होणार आहे हे अजून गुलदस्त्यात आहे, कारण हेही लवकर याचा आपण शोध घेऊन हे आपल्या वेद न्यूजद्वारे हे आपल्या समोर मांडू. आणि फील्डवर अजून इथले अधिकारी आहेत, आपण त्यांनाही प्रश्न विचारू. सर, कहाँ से आप बिलीव करते?
मैं मैं बिहार से हूँ।
अच्छा अच्छा, क्या है साइट पे आपकी duty?
मैं P and M mechanical manager हूँ।
अच्छा अच्छा अच्छा, क्या बोल सकेंगे कब तक होगा काम और क्या है सिचुएशन यहाँ की?
सिचुएशन तो ठीक है, काम चल रहा है, अभी स्टार्ट हुआ है और थ्री इयर्स में कंप्लीट हो जाएगा।
अच्छा, Okay okay.
हाँ हाँ,
अच्छा, ये पीछे जो चालू है इसको क्या बोलते हैं अपन?
ये टनल है, ये अभी तो बेंच चल रहा है, बेंच कटिंग चल रहा है, तो कटिंग करके नीचे से टनल स्टार्ट होगा यहाँ पे, रेलवे टनल का काम चलेगा यहाँ।
हाँ हाँ हाँ, अच्छा अच्छा अच्छा, क्या कितने दिन लग लगेंगे, क्या सा बोल सकेंगे?
थ्री इयर्स का प्रोजेक्ट है तो तीन साल तो लग ही जाएंगे।
हो जाएगा कंप्लीट?
हाँ, कंप्लीट हो जाएगा।
चालू है फास्ट काम?
फास्ट तो चल रहा है, डेली कर ही रहे हैं हम लोग।
अच्छा अच्छा, क्वालिटी वगैरह अच्छे सब यूज हो रहे हैं?
क्वालिटी तो अच्छा है हो रहा
अच्छा अच्छा, क्या बोलती बिहार की सरकार उधर आपके इधर?
है। <laughs> बिहार की सरकार <laughs> बिहार की सरकार, यहाँ तो महाराष्ट्र का काम चल रहा है ना साहब, तो इसमें तो बिहार सरकार का इन्वॉल्वमेंट नहीं है कुछ भी।
हाँ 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 हाँ, नहीं नहीं नहीं, आपका मैं पर्सनली क्वेश्चन पूछ रहा हूँ, बिहार की सरकार क्या बोलती है?
वहाँ भी चल रहा है काम सब, कंस्ट्रक्शन का बहुत सारा काम चल रहा है वहाँ भी है, आया है नए नए प्रोजेक्ट आ रहे हैं।
हम्म, ठीक आहे. आणि या ठिकाणाहून आता आपण मागच्या बाजूला काम कुठपर्यंत झालं हे सुद्धा आपण दाखवू.